MM नाना आणि पप्पा आणि आमचे महादेव यादव.
हा. हा.
आम्ही 2 महिने गाड्या होत्या आत, म्हणजे आज अशी एक बी हलकी गाडी नव्हती, टॉपचा सेमी होता सगळ्यात पहिला सेमी.
कुठल्या कुठल्या सांगा गाड्या, कुठल्या कुठल्या सांगा.
गाड्या म्हणजे राजा आणि सम्राट ती गाडी होती, ती गाडी आजपर्यंत कोणाला संदीप सरपंचाकडे तिथं गुलाल आहे त्याच्या बिनजोड केल्या, गुलाल भेटला तर डायरेक्ट हिंद केसरीचाच भेटला.
हा. हा.
म्हणजे ध्यानी म्हणे बी नव्हतं पुढे जाऊन असं वासराव बिनजोड होती, बारक्या वासराव ती वासरू जिंकल्या यांनी.
हा.
मग आम्ही तिकडे. नमस्ते.
गजाबाई hindakesari गजा बैलाचे मालक, ओळख करून द्या आपली पहिल्यांदा.
नमस्ते. माझं नाव राज प्रदीप सुर्वे, आमचं गाव कराड मलकापूर, आमचा बैल गजा आहे.
हा. हा. हा गजा फोर बाय गजा ना, hindakesari गजा कासेगाव म्हणजे राहायचं झाला ना.
गजा. होय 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 होय.
आणि ह्यो hindakesari दिवाण्या.
दिवाने. हो, हीच गाडी पळून राहिलेली फायनलला काशीगाव मध्ये.
हा. कासेगाव मध्ये नियोजन कसं झालेलं त्या गाडीचं त्यावेळेस?
होय. या गाडीचं नियोजन म्हणजे काय झालं, आमचा पहिला आधी दुसऱ्या बर होता, पण त्या बैलात जरा दुखापत झाल्यामुळं आमचं नाशिकचे मित्र आहेत संदीप सरपंच सिन्नर, त्यांनी आम्हाला लगेच ह्यो बैल घातला आदल्या दिवशी रात्री.
हा. हा.
मग होय होय, मग ह्यो पहाटेचा आला आणि तसंच आम्ही मैदानात गेलो डायरेक्ट सकाळी 7-7:30 ला.
म्हणजे आदल्या दिवशी नियोजन झालं दिवाण्याचं. हा. नाशिकवर नाराज डायरेक्ट मैदानात.
होय, डायरेक्ट नुसता 2 तास गोट्यावर थांबलेला आणि डायरेक्ट मग मैदानावर गेलो.
हा. आता मला असं समजलं होतं की कासेगावच्या मैदानाच्या आधी तुमचे मोठे बंधू प्रणवराजनं असा विषय झालेला का गजा विकायचा?
विकायला म्हणजे विकायचा नाही, काय झालेलं म्हणजे स्टार आपलं बंद असल्यागत होतं, म्हणजे गट आम्ही 2-3 टांग्यानेच काढायचो, पण सेमीला काय ना काय हेकच व्हायचं, म्हणजे गाडी फॉल होणार नाही.
हा. हा. हा.
एक दोनदा तर आम्ही सेमी फॉल होऊन लागली,
म्हणजे गाडी फॉल झाली तुम्ही पास.
फॉल झाले आणि पुढे लागले. हा, म्हणजे कुठल्या अमरापूरच्या मैदानामध्ये फॉल होऊन लागलेला आम्ही.
हा. फॉल होऊन लागले कुठे तर बॅड लक चालू.
होय, बॅड लक, एकदम बॅड लक चालू होतं. मग काशीगाव डायरेक्ट hindakesari मैदानाला लक उघडलं आमचं.
हा. डायरेक्ट तुम्ही hindakesari झाला याच्यात.
होय, hindakesari. आणि ती म्हणजे पाच गाड्या होत्या आत, म्हणजे आज अशी एक बी हलकी गाडी नव्हती, टॉपचा सेमी होता सगळ्यात पहिला सेमी.
कुठल्या कुठल्या सांगा गाड्या, कुठल्या कुठल्या सांगा.
गाड्या म्हणजे राजा आणि सम्राट ती गाडी होती, ती गाडी आजपर्यंत कोणाला मिळेल नाही, ती गाडी आत होती, मारली.
हा. हा. ती या जोडीनं गाडी असं म्हणजे ती 2 नंबरला उतरले ना.
होय, राजा सम्राट 2 नंबरला, म्हणजे थोडक्यातच झालेलं, तोंडावर निकाल.
हा. राजा सम्राटच्या सीमित दुसरा सेमी ना, पहिल्या सेमीत असं पहिल्या सीमित राजा सम्राटची गाडी या जोडीनं मारलेली बघा.
होय, पहिला सेमी काशीगावचा. होय होय,
तो गजा आणि तो नाशिकचा देवाने.
दिवाने हे झालं.
आणि तिथं तुम्ही hindakesari झाला.
होय,
hindakesari झाल्यानंतर काय रिस्पॉन्स कसा आला?
नाही रिस्पॉन्स म्हणजे काय झालं, एक तर एक 5 महिने गुलालच नव्हता आणि गुलाल भेटला तर डायरेक्ट हिंद केसरीचाच भेटला.
हा.
म्हणजे ध्यानी म्हणे बी नव्हतं पुढे जाऊन असं काय होईल, पण बैला काय झालं, तो बैल ठाम लागला आणि ह्यो बैल गाडी गाडी सोडत नाही कुठली, त्यामुळे जरा कॉन्फिडन्स होताच.
हा.
आणि दिवाण्याचा मालक शरद काका ती म्हणले काय टेन्शन घेऊ नका, बैल आपली गाडी लय पाहिल्या, कारण गटाला गाडी लय पाहिली, गट पण आमचा लय टाफ होता आणि गटच कडनं काढल्यामुळे आम्हाला जरा टेन्शन कमीच झालेलं, काय वाटत नव्हतं.
हा. हा.
आणि सेमी त्यांनी म्हणलं सेमीला आपण राहणार, ती म्हणलं आणि गाडी राहिली.
त्यांना विश्वास होता त्यांच्या.
विश्वासच होता. म्हणजे ती म्हणलेली गटाला आपण एवढ्या चांगल्या गाड्यात मारल्यात म्हणजे सेमीला काय ना काय होणार.
आता मलकापूरमध्ये बैल कुठं असतो गजा?
मलकापूरमध्ये आपले गोटाईवर कोयना असतात जकीनवाडीमध्ये मोबाईल तिथंच असतो.
कुठे? हा, तिथं असतो.
होय.
आता तुमची आता बैल जेव्हा पळतो ते एका दोघांच्या नियोजन चाल पळत नाही, त्याला मोठी टीम वर्क असतं.
हा. होय. टीम वर्क.
तुमची टीम मध्ये कोण कोण असतो?
आता आमची टीम म्हणजे आमची शूटर म्हणून पोरगा आहे एक बारक, ती पहिल्यापासून म्हणजे बैलाच्या पहिल्या अड्ड्यापासून शूटर.
हा. हम्म.
ती दुर्वेश जाधव म्हणून आहे कारव्याचा, कुमार असेल, सौरभ यादव कडेपूरचा एक पोरगा आहे, तो कडेपुरात नाही इकडे येतो बैलाच्या प्रेमासाठी पहिल्या अड्ड्यापासून.
हा. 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 बैलाला हा.
आणि आदतला कसं हे लय नाव होता, आदतला 9-10 गुलाला आहे त्याचं.
या गजाचं.
होय, आदतला दुशाला आम्हाला लय त्रास झाला, म्हणजे त्रास नाही, बैल पळतच होता पण नशीब कुठेतरी मार खात होतं, साथ देत नव्हते नशिबाची.
हम्म. म्हणजे त्यानं तुम्हाला गुलाल आदतपासून दिला होता.
आदतपासूनच गुलाब दिला. एक 15-16 महिन्यात असताना ओपनच्या वडकीच्या मैदानाला गट काढला याने आदत असताना.
हा, वडकी हिंदकेसरी मैदान तेव्हा कोणाबरोबर पळायला जोडी?
होय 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 होय. तवा ती रुद्रा म्हणून बैल आहे खटाव मधला, त्याच्याबरोबर पळायला.
हा, आणि त्यानंतर तुमचा गुलाल तुटला होता
नाही नाही, आदत नंतर गुलाल तुटलेला.
आदत नंतर.
हा, दुशात गुलाल तुटलेला, दुशात एक पण नाही गुलाल भेटला. बैल ना दुशात आहे ना नाशिकला गेला संदीप सरपंचाकडे, तिथं गुलाल आहे त्याच्या, बिनजोड केल्या घोडा बैलात आणि एक नंबर केला तिथं, साधा अड्डा होता तिथे एक नंबर केलेला बैलानं.
हम्म. हा. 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 मग तिथनं इकडं आला तुम्ही.
परत इकडं आला आणि इकडं आल्यावर ती बारीला लागला, ती लागला.
इथं इकडं आला तुमच्याकडे नाशिक हिंद केसरी त्यांना टाकलं.
होय होय, डायरेक्ट हिंद केसरीचा गुलालच दिला.
आता तुमच्यासोबत आहेत सहकारी, आपण यांच्याकडे जाणून घेऊया. तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी कुमार उदवले, राहणार मलकापूर.
हा, आता तुम्ही गजावर असता.
हो.
आता गजाच्या टीम वर्क मध्ये तुमचं काय रोल काय असतो तुमचा?
काय आपण बैल धराय, कासरा धराय, काय आपण कशाला बाबतीत आपण लाजत नाही, टांग धराय.
हा. आता गजा तुमचा hindakesari झालाय, काय सांगाल गजाबद्दल?
हो. काय त्यानं म्हणजे आमचं हे केलं, म्हणजे काय म्हणतात त्याला, नाव आमच्या अण्णांचं लय वर नेऊन ठेवलं त्यानं हिंदी केसरीमुळे.
हा, hindakesari स्वप्न होतं काय?
स्वप्न होतं, आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमचा बैल हिंद केसरी होईल, पण त्यानं अण्णांचं नाव लय वर नेऊन ठेवलं एवढंच.
हा. आता त्यांच्याकडे जरा तुमचा नाद किती जुना हो का नवीनच या नादात?
नवीन म्हणजे ह्यो नाद मला लागलेला पहिला.
हा.
आमच्या घरात म्हणजे मीच बारका आहे आणि मी भाऊ आणि प्रणय म्हणजे दादा आणि हे पप्पा.
हा. हा, ठीक आहे.
मग आम्ही, मी आणि एम एम नाना आणि पप्पा आणि आमचे महादेव यादव, आम्ही 2 महिने नुसतं खोंड फिरत होतो घ्यायला.
हा. हा.
म्हणजे नाना म्हणायचे घेतलं तर चांगलंच घ्यायचं नाही, कुठलं बी घ्यायचं नाही.
हा.
मग नाना आम्ही एकदा आम्ही फिरत फिरत गेलो, डायरेक्ट उत्तम भाऊंना फोन केला, वाटेगाव, अमोल पहिलवान वाटेगाव यांना, त्यांना फोन केला, गेलो.
हा. हा.
नाना म्हणलं खोंड घ्यायचं हीच. नानांना लय पसंत होतं खोंड आणि खोंड लय जणांनी मागितलेलं, पण त्यांनी कोणाला दिलं नव्हतं.
हा. हम्म.
फक्त नानांच्या शब्दांमुळं आणि आपल्या ओळखीमुळं, प्रेमापोटीमुळं अमोल भाऊ वाटेगाव आणि उत्तम भाऊ वाटेगाव यांनी आम्हाला हे खोंड दिलं.
हा.
बच्चा होता 10 महिन्याचा, तिथनं पुढं आपणच त्याला सगळं हे करून आपल्या पशीच आहे.
हा. म्हणजे ही तुमचं खोंड आहे, हा पहिला उत्तम भावांच्या इथं
हो, लक्षाच्या शेजारीच बांधा असायचा ह्यो.
लक्षाच्या धावणीचा आहे,
शेजारीच लक्षाने शेजारी शेजारीच बांधाय, मोठा लक्षाने.
म्हणजे hindakesariच्या धावणीचा बैल आहे आणि तुमच्यापाशी आले आणि तुमची त्याने धावणच हिंद केसरी केली.
होय होय, खोंड. हो, आमची धावणं hindakesari गेली. त्यांचं तर आम्ही म्हणजे अमोल पहिलवान वाटेगाव, उत्तम भाऊ वाटेगाव यांनी म्हणजे आम्ही त्यांचं जेवढा आभार मानू तेवढं कमी आहे की यांनी आम्हाला हे खोंड दिला म्हणून.
हा.
एम एम नाना मला पहिल्यापासून फुल सपोर्ट आहे एम एम नानांचा. पैर बिर पहिल्यापासून कराय एम एम नानाच आमच्या पाठीशी कायम.
नानांबद्दल काय आहे? नानांचा स्वभाव?
नाना म्हणजे नाना रोखतो काय तर नाना कधी ही नाही ती नाही, रोखटोक काय असेल ते नानांचं रोखटोक असते. फोन लावला की बाबा बैल देणारच का नाही, ही ते डायरेक्ट रोखटोक असते नानांचं.
हा.
नानांचा स्वभावच वेगळा.
हो.
महाराष्ट्रात नानाने एवढं नाव कुणाचंच नाही अख्ख्या.
हो. एक दिलदार व्यक्ती म्हटलं तर नानाचं नाव अग्रेसर असतं.
नाना होय होय, नाना आणि पप्पा पहिल्यापासून दोस्त आहेत. ही बैलगाडीचं हे जे काय ना पहिल्यापासून, आणि दोघं बी पहिल्यापासून महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं काय विषय येत नाही.
दिवाण्याबद्दल काय सांगाल? नाशिकवरनं बैल आला, तुम्हाला hindakesari त्या बैलानं बनवलं.
दिवाण्या त्या बैलाचं सांगेल तेवढं कमीच आहे. तो बैल म्हणजे नाही का तळापासून वरपर्यंत एका स्पीडनं फुल, म्हणजे घोडा कसा पळतो एखादा त्या स्पीडनं पळतोय बैल ते.
हा. हम्म. त्या speed
नाही खाली कमी वर जास्त मध्ये असं नाही, एक सार घोड्या त्यांच्या इथं घोड्याला वाढून पळणार हे एकच बैल असेल माझा अंदाज.
म्हणजे घोड्याला पण वाढून बोलतो.
होय होय, घोड्याला वाढून पळतोय बैल.
मित्रांनो सांगते की घोड्याला वाढून बोलतो या दिवाण्या, याला किती स्पीड असेल. आता हाच पायरा करावा त्या मैदानात, हे कुणी सुचवलं तुम्हाला?
हा, हे आमचे ते सरपंच आहेत ना या मैदानात का काशीगावच्या मैदानात?
हम्म. कासेगावच्या.
काशीगावच्या मैदानात काय झालं, आमचा पैरा दुसऱ्या बरोबर होता.
हा.
मग अचानक आता पैरा कुठला नव्हता. सरपंच म्हणले दिवाने एकच बैल आहे म्हणजे आपल्या गाडीला पुरल आणि गाडी चांगली पळेल.
हा.
मग ती काय ती बी परत तिथला नियोजनाचा बादशाह आहेत ती नाशिक मधलं सिन्नर मधलं संदीप सरपंच.
होय. हा.
मग त्यांनी म्हणलं ह्योच बैल द्यायचा. मग त्यांनी मला व्हिडिओ पाठवले एक दोन बैलांचे.
हम्म.
मग मी म्हणलं सरपंच आपल्याला दिवाण्याच लागते, कारण दिवाण्या जरा जास्तच पळते म्हणलं.
हा.
मग त्यांनी शरद काकांना फोन केला. शरद काका म्हणले येतो आम्ही, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आलो, बैल पळलं, गाडी राहिली.
आता हे दिवाण्याची इथली मैदान किती झाली आपल्याकडे?
आपल्या इकडची बघा काशीगावचं पहिलं झालं आणि 1 तारखेला हाही गाडी पळणार होती आमची वडगाव मध्ये, गजा आणि दिवाने.
हा. वडगाव. हा.
पण आमचा बैल जरा आजारी पडला काशीगावच्या अड्ड्यानंतर.
हा.
मग आम्ही दिवाने येणारच होता. मग आमचं नियोजन झालं, अमित पाटील म्हणलं आपली गाडी हाण्या. मग टिटवी आणि दिवाण्याची गाडी आणली. तिथं बी गाडी चांगली पळली. पावसामुळे झाला खाली सुट्टीला गोळ झाला, त्यामुळे गाडीचा 5 नंबर झाला.
हा.
गाडी आमची सगळ्यात लास्ट, सगळ्यात गाडी आमची सुटली फायनलला, त्यामुळं घोळ झाला.
हा.
नाहीतर तिथं बी गाडीने 1-2 केला असता.
म्हणजे त्या दिवाण्याचा आपल्याकडे सातारा भागात घाटावर दोन मैदानात दोन्ही मैदानात फायनल.
फायनल फायनल राहिला. तिसरं मैदान आहे.
आज तिसरं मैदान आहे आणि आज गट पास आहे तिसरं.
होय, गट पास आहे.
आता तुम्हाला नाद नवीन नवीन लागला, सुरुवातीला पहिला करताना तुम्हाला प्रॉब्लेम आला का नाही?
होय. नाही, पैराला प्रॉब्लेम नाही आला. काय झालं, पहिल्या 2 अड्डे आम्ही तर असंच पैर गेलं. तिसऱ्या अड्ड्यात आमचं काय झालं, अड्ड्यातल्या अड्ड्यात पायरा झाला वाटेगावच्या हरण्यावर आणि आदतचं मैदान होतं आणि आमच्या तिसऱ्याच अड्ड्यात ह्यानं आम्हाला गुलाल दिला.
हा. हा. हा, म्हणजे जास्त वेळ गुलाल तर घेतला नाही.
नाही, तिसऱ्याच अड्ड्यात, म्हणजे पहिलं 2 अड्डे गेला आणि तिसऱ्याच अड्ड्यात गुलाल दिला.
हा.
2 नंबर गेला आम्ही तिथं शिरंब्याच्या अड्ड्यात.
गंभीर.
होय, काले काले शिरम्यांचा अड्डा असतोय तो, त्यांच्या अड्ड्यात आम्ही 2 नंबर गेला.
हा. म्हणजे तिसऱ्याच मैदानात त्यानं तुम्हाला 2 नंबरचा गुलाल करून दिला या गजानन.
होय होय
आणि आता तर काय तुम्हाला hindakesari आहे.
होय.
आता hindakesari झाल्यापासून पैऱ्याला फोन वगैरे येतात का काय?
नाही, पायऱ्याला लय फोन येतात, पण आता लय जणांचा फोन आलेला, पण आम्हीच म्हणलं बैल आजार आहे, आम्ही 4ला पळणार आहे, त्याच्यानंतर मग बघू पायऱ्याचं म्हणलं.
हा. हा. आता आगामी नियोजन कसं असणार आहे काय?
आता बघू बैल 9 नाही 11ला पळवायचा आहे. आजचं मैदान झालं.
हा.
आणि बैलाचा काय विषय नाही, कटनाला बी तेवढाच पळतो, भरायला तर लयच पळतो,
म्हणजे कावडाच्या रानात आपल्या रानात जास्त.
लयच पळतो, काय विषय येत नाही बैला.
आता याचा खुराक वगैरे काय असतो?
खुराक काय, खुराक आधी लय असायचा, बदाम पेंड बिंड दिल्लीत नाही यायची याला.
हा.
होय, पहिल्यापासून नाही, नॉर्मलच राहते, डाळ मक्याचं पीठ हे.
मग अजून ती बदाम पेंड अजून चालू आहे?
होय होय, बदाम पेंड चालू असत्या, आता बंद केल्या, आदन मधनं चालू असत्या बदाम पेंड याला.
हम्म. बदाम आता पहिले नवीनच आहे बदाम पेंडीचं, त्याचा काय रिझल्ट कसा आहे, काय फरक पडतो?
होय, आता खपरी आपण जसं तेल काढतो तसं बदामात सगळ्यात जास्त ताकद माहिती आहे बदामात, म्हणजे बदामाचीच पेंड असते.
हम्म. हा.
शरीर बिरीर लय मजबूत होतं त्यांना.
होय.
होय, पळाय बिळाय स्पीड बीड मध्ये फरक आहे,
ताकदीचा खुराक होतो तो.
ताकदीचा खुराक होते.
अजून काय असतं खुराक?
बैलाला खुराक लय असते ती काय याला हे तुटायला लागल्या खुराक मुळे.
होय.
होय, खपरी असत्या बैलाला.
कपडे पेंड, डाळी वगैरे कुठल्या?
होय, डाळ काय उडदाची डाळ, बाकी नाही.
हे बिनजोड वगैरे काय तुम्ही खेळायचे का?
बिनजोड नाशिकलाच खेळल्या, इथं एक बी नाही बिनजोड.
तिथं नाही इकडे.
नाशिकला सरपंचांनी आमच्या 5 ते 6 बिनजोड खेळल्या, 6च्या 6 जिंकल्यात बैलांनी.
हा.
तिथं वासराव बिनजोड होती, बारक्या वासराव, ती वासरू जिंकल्या यांनी.
हा.
मग आम्ही तिकडे त्यांनाच दिलं तिकडे.
म्हणजे बिनजोडला वासरू लावलं होतं.
हा, लावलं होतं, मग ते त्यांनी जिंकलं ती.
हा. ते बिनजोड तुम्ही त्यांनाच गिफ्ट दिलं तुम्ही?
होय, ते तिकडच दिलं. हो, त्यांनी बी दुसऱ्याला दिलं सरपंचांनी, म्हणजे ह्याच्यावर जो घोडा होता ना त्यांना दिलं.
हा. गोडावाल्याला.
होय,
घोड्यात पहिल्या बैलाला काय फरक पडतोय का बुवा?
घोड्यात काय होतंय माहितीये का, जर बैल समजा दाबत असेल नाहीतर स्पीड बीड जरा कमी असेल, एखादी उडी कमी असेल, तिथली उडी भरून काढतो घोडा.
हा. हा. हा.
घोडा हलतच नाही ना, किती बी बैलांना दाबू दे, काय बी करू दे, घोडा हलतच नाही.
होय. आता हे तुमचं वय कमी आहे, हे कमी वयात तुम्हाला मोठा अनुभव दिसतोय, कशामुळे?
होय. अनुभव म्हणजे कसं माहितीये का, खोंड पहिल्यापासून सांभाळते कमी वयापासून. तसंच आम्हाला आता शहाजी नाना आहेत काल्याचं, आबांचे भाऊ, परत आबांचे चिरंजीव सोनू, परत MM नाना, मग ही पहिल्यापासून आम्हाला यांची साथ आहे, पहिल्या अड्ड्यापासून.
हा. हम्म. हम्म. हा. हा.
सोनू भाऊ म्हणा, नाना, महादेव अण्णा, महेश भाऊ देसाई काले, ही अड्ड्यात रुजलेली माणसं आहेत.
हा.
मग ह्यांची आम्हाला साथ आहे. MM नाना, गोटू भाऊ, म्हणजे MM नानांचं पुतण्या जयराम दादा आणि गोटू भाऊ, यांनी कसं आम्हाला ह्यांची पहिल्या अड्ड्यापासून साथ आहे, त्यामुळे आम्हाला टेन्शनच येत नाही कुठल्या अड्ड्याचं.
हा.
पहिल्या अड्ड्यापासून हे आम्हाला काय ना काय सांगतात, पाठिंबा मोठा आहे अड्ड्यामध्ये, त्यामुळे टेन्शनच येत नाही कशाचं.
म्हणजे तुम्हाला पाठिंबा मोठा आहे. हा. त्यामुळे ते hindakesari.
होय, म्हणजे पायऱ्याला म्हणा ह्याला त्याला अडचण येत नाही. आदतला तर आम्हाला फेंडिंग पायरा असायची.
हो.
होय.
आता तुम्ही सांगितलं की तुम्ही कासेगावच्या मैदानात अमित पाटलांच्या नियोजनात होते.
नियोजन म्हणजे अमित पाटील बी करतात, अमित पाटील करतात, MM नाना, सगळी नियोजन म्हणजे आपली ओळखच आहे पहिल्यापासून ह्यांच्यावर.
हा. अमित पाटलांबद्दल काय सांगा?
पाटील काय, पाटलांचं वैशिष्ट्य वेगळंच आहे.
काय सांगा जरा?
पाटील म्हणजे रोखटोक माणूस आहे, कुणाचा आद्यात नाही, कुणाच्या माझ्यात नाही, स्वतःच्या ह्याच्यात असते.
हा. हम्म.
पाटलांचा विषय वेगळा.
मैत्रीत पाटील कसं आहे?
मैत्रीसाठी एक नंबर आहे. म्हणजे आपला आता दुसऱ्यात बैल बी एवढा म्हणजे मार खात आहे, पाटील आम्हाला पैर करायचं, पाक पुण्या बिण्यापर्यंत फोन लावून पाटील पैर करायचं.
हा. एखादा किस्सा सांगा की.
पाटलांचा आता किस्सा, आता पाटलांचा किस्सा म्हणलं तर काशी गावातच, काशी गावात पाटील म्हणलं ह्या गटात ही म्हणजे टॉपच्या गाड्या आहेत, ही आहे.
हा. हम्म.
मी म्हणलं पाटील ह्यातच गाडी आणायची.
हा.
पाटील म्हणला तुला एवढा विश्वास आहे, मग ह्यातच आणायची, काय बी होऊ दे.
हा.
पाटील म्हणला राहणार आपली गाडी. मग गाडी आम्ही त्यातच सोडली, गटबीट काढला, सीमेला बी तास गाड्या होत्या, राहिली गाडी.
हम्म. तुम्ही पण चांगला काढला.
होय होय.
आता दिवाळीनंतर आपल्या वस्त्र आहे, दिवाण नाही गजानन.
गजानंतर गुन्हेगार म्हणून आहे, गुन्हेगार बी लय पळतो, बाहेरनं पळतो आणि एकच खांदा आहे पण बाहेरनं.
हा. हम्म.
त्याचं बी आता तो 1 तारखेला होता, पण त्याचं काय झालं जरा पायाच्या पत्रीचा प्रॉब्लेम होता, बैल जरा कमी पळाला.
हा. हम्म.
त्या बैलाला लय स्पीड आहे, ह्याच्यावर पळतो ते, ह्याच्यावर गटबीट काढलाय आम्ही गजावर, गजाला वाढून पळतो ते.
होय. गुन्हेगार. हम्म. होय, मग एवढंच पिढायचं.
होय होय. आणि दुसरा हिरे आहे आदत, तो पण आदतला लय पळतोय.
हम्म. अजून गजा धरून तीन आहेत.
तीन आहे ते.
आता ही आपल्या घरची गाडी कधी दिसेल पळताना?
आता घरची गुन्हेगार आणि गजा दुसऱ्याच्या अड्ड्याला दिसेल, आणि एक दोन महिन्यानं आदतला हिरे आणि गजा दिसेल, कारण ती दोघं पण बाहेरचे आहेत, ह्यो आतला आहे फक्त.
हा. हा. गजा दोन्ही खांदे आत पळतो.
आतनं आतनं म्हणजे सोडणारच नाही गाडी आतनं, कुठाची बी गाडी असू दे, किती बी गाडी असू दे सोडणार नाही.
गाडी किती पण
स्पीड लय स्पीड लावणार, त्या गाडीला तोंड काढणार.
गाडी खाली. आता ह्याचा पळाचं वैशिष्ट्य काय, म्हणजे कुठं पोहतो बैल जास्त?
बैल आतनं जास्त पळतो आणि खाली तळ लय आहे.
हा.
तळ म्हणजे भयान तळ आहे याला, तळ लय आहे.
चल जास्त आहे. आणि
तळ आणि तळ काढतो खालनं, मधलं जरा 100 फूट मापात पळतो आणि पुढचं 400 फूट निकालात लय पळतो.
हा.
कुठला बी याचा निकाल बघायचं तोंड तुम्हाला पुढे दिसणार, निकालात लय पळतोय बैल.
तळात गती लावतो लावतो, परत मध्ये मापात पळतो, जुळवून घेतो गाडी, परत निकाल धप्पा देऊन टाकतो, लयच लावतो.
लय आणि मध्ये हा जरा मध्ये कमी पळतो आणि हा परत निकालात लय पळतो, लय पळतो निकालात, म्हणजे किती पळू आणि किती नाही निकालात एवढं होतं त्याला.
हा. आता तुमचा hindkesari बैल झाला, मोठ्या पैरातनी पाहायची इच्छा आहे काय?
हा हाय आता बघायचं पैर होईल तसं पाहायचं. बैल आम्हाला कसं आहे, मोठ्या पैरापेक्षा दोन्ही खांदी बाहेरचाच लागतो, त्यामुळे नाही एक खांदी तर ठाम बाहेरचाच पाहिजे बैल.
हा. आता तुम्ही नाना MM नाना तुमचा संबंध जवळ आहे, राजाने ही जोडी आपल्या पाहताना दिसली
होय, राजाने ही आदतला पळल्या पिंगळी मैदानात, गाड्या राहिल्या तिथं.
हा. हा. आता
आता परत एकदा दिसेल गाडी,
किती कुठल्या मैदानात झालं काय?
बघूया की थोडा रानबिन बघून, टचका पल्ला बिल्ला बघून व्यवस्थित.
हा. म्हणजे येत्या काळात ती एक जोडी दिसेल.
होय, ते काय घरचाच बैल आहे हो, नाना काय कधी म्हणतच नाही, नाही पाहिजे तेव्हा पळवता येते, त्याचा विषय घेऊन चालत नाही.
अजून कुठल्या पण? हा. होय. अजून कुठलं? हा, चालेल. धन्यवाद शेठ, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल.
होय.
nad maharashtracha या युट्यूब चॅनल कडून तुमचं मी आभार व्यक्त करतो.